कॅप्टन आशिष दामले यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, 1.5 लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.
आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या अनुषंगाने बदलापूरमध्ये महाविकास आघाडीची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. बदलापूर पूर्व परिसरातील मस्कर गुप्ते हॉलमध्ये सदरच्या आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. कुळगाव बदलापूर नगरपालिका निवडणुकीची रूपरेषा किंवा रणनीतीच्या बाबत महाविकास आघाडीच्या पदाधिकारी यांनी चर्चा केली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शहर प्रमुख किशोर पाटील, बदलापूर शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष संजय जाधव, ठाणे जिल्हा काँग्रेस पर्यावरण विभाग अध्यक्ष प्रदीप गोविंद रोकडे, ठाणे जिल्हा काँग्रेस अनुसूचित जाती विभाग अध्यक्ष भरत कारंडे, काँग्रेस पक्षाचे युवा जिल्हा अध्यक्ष असगर खान, वंचित बहुजन आघाडीचे दिलीप पवार यांच्यासह आघाडीतील सर्व पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमचे महाविकास आघाडीचे निमंत्रक अविनाश देशमुख यांनी अगदी शॉर्ट टर्ममध्ये ही मीटिंग आयोजित केली. या मीटिंगला महाविकास आघाडीचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ शहरातील पदाधिकारी, महिला कार्यकर्ते, युवक कार्यकर्ते, सगळे कार्यकर्ते आणि प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिले. आणि या मीटिंगमध्ये आगामी कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या संदर्भातली व्यूहरचना आपली काय असली पाहिजे, पक्षाची भूमिका आपली काय असली पाहिजे आणि एकत्रितपणे आपण ह्या निवडणुकीला कसं सामोरं जातो आणि या कुळगाव बदलापूर नगर परिषदेवर महाविकास आघाडीची सत्ता कशाप्रकारे येऊ शकते या दृष्टिकोनांना आम्ही आज ही बैठक आयोजित केली होती. आणि या बैठकीमध्ये आम्ही कार्यकर्त्यांची मतं जाणून घेतली आणि त्याप्रमाणे आम्ही आमची व्यूहरचना काही दिवसातच स्पष्ट करू. परंतु या ठिकाणी निश्चितपणे सांगतो की यंदा बदलापूर शहरामध्ये परिवर्तन हे होईल आणि महाविकास आघाडीची सत्ता कुळगाव बदलापूर नगर परिषदेवर येईल असं निश्चितपणे या ठिकाणी मी सांगतो. धन्यवाद.
नक्कीच आज महाविकास आघाडीची जी बैठक बोलावली होती त्याच्यात सकारात्मक चर्चा झालेली आहे. तिन्ही पक्षाचा आणि सोबत आमच्या वंचित देखील आहेत. यानंतर अजूनही इतर पक्ष आमच्या सोबत यायला तयार आहेत, त्यांच्याशी बोलू. आज प्रथम 3 ते 4 पक्षांची आमची इथे मीटिंग आढावा बैठक झाली, त्याच्यामध्ये सकारात्मक चर्चा झाली आणि निवडणूक लढवण्यावर आम्ही ठाम आहोत आणि निवडणूक लढवून जास्तीत जास्त नगरसेवक आमच्या पक्षाचे म्हणजे महाविकास आघाडीचे येतील याच्यावरती आमचा विश्वास आहे.
संवाद आणि आढावा बैठक होती. येणाऱ्या काळात ज्या काही निवडणुका होऊ घातलेल्या निवडणुका आहेत त्यातला बदलापूर शहरामधील महाविकास आघाडीचे जे मुख्य पदाधिकारी आहेत त्यांना आमंत्रित केलं होतं आणि बैठक पार पडली. धर्मनिरपेक्ष ज्या शक्ती आहेत आमच्या, त्यांना सगळ्यांना एक करून येणाऱ्या निवडणुकीला सामोरे जावायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की ऑलरेडी बदलापूर शहरामध्ये 38,000 हे मतं महाविकास आघाडीच्या पॉकेटमधील पारड्यामध्ये आहेत. एक 1.25 लाख जरी वोटिंग पुढे झालं मेयरला याच्यासाठी नगराध्यक्षासाठी, त्याची आम्ही तयारी आहे. आणि तुम्हाला इथं गॅरंटीनं आणि शाश्वत आश्वासन देतो आणि सांगतो की येणारा कुळगाव बदलापूर नगरपालिकेचा नगराध्यक्ष हा महाविकास आघाडीचा असेल, एवढी आम्ही गॅरंटी देतो. कारण की आम्ही सगळ्या जाती धर्माचे मतं एक गट्टा मतं घेऊन आम्ही निवडणुकीला सामोरे जातोय.
आज निवडणुका माननीय सर्वोच्च न्यायालयाने राज्य शासनाला तसेच निवडणूक आयोगाला आदेश दिलेला आहे की या 4 महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तुम्ही तात्काळ घ्याव्यात. त्या अनुषंगाने आज बदलापूर शहरामध्ये सर्व आघाडीची, महाविकास आघाडीची, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, वंचित आघाडी असेल, इतर घटक पक्षांची आज या ठिकाणी तात्पुरती मिटिंग बोलवली होती. आणि त्या बैठकीमध्ये आगामी होणाऱ्या निवडणुकीमध्ये कसं काय नियोजन करायचं आणि आपली भूमिका काय असेल या प्रकारे फक्त प्रथम चरणात चर्चा झालेली आहे. त्यानंतर आता महाविकास आघाडी जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून येईल याबाबत त्या ठिकाणी चर्चा झालेली आहे आणि त्या चर्चेच्या अनुषंगाने आता ही संपूर्ण तयारी सुरू आहे. आणि आता ही पहिली मिटिंग झालेली आहे, त्यामुळे आता कशी तयारी आहे आणि याच्यापुढे काय प्रगती होते ते पुढच्या मिटिंगमध्ये आपल्याला पत्रकारांना सांगायला मिळेल.
आजच्या बैठकीच्या हिशोबाने मी सांगेल, बदलापूर शहराला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पदस्पर्श झालेले आहे. मस्त आलेला जो समाज आहे तो 65% समाज बाबासाहेबांना मानणार आहे आणि त्याच्यामुळे आज मताचं जर गणित करायचं जर झालं तर 65% मतदान हे आमच्या पारड्यात आहे, महाविकास आघाडीच्या पारड्यात आहे. अनुसूचित जाती विभागाची लोक इथे अनेक वर्षापासून राहतात, अजून लोक राहत आहेत आणि बाबासाहेबांच्या विचारांनी चालणारी ही मंडळी आहेत आणि हे कुणालाही बाकीच्या पक्षाला भीक घालणारे नाही आहेत. हे बरोबर तंतोतंत चालणाऱ्या लोकांनाच मतदान करतील ही माझी आशा आहे.
प्रतिनिधी Hrishikesh Rokade, Lokpalak news, Badlapur.
Captain Ashish Damle यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, 1.5 लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.